बहीण पाळल, भाऊ नाही पाळायचा. भावासाठी काय पण भावाला करू दे, मी नाही.
बघा आमच्या भावाने केलं का पाणी?
आलं तर ट्रॅक्टरची वाट बघितल्यावर मग लय वेळ थांबावं लागेल खाली,
नाही.
हो, कारण माणसं येणार.
सगळी लोक येईपर्यंत. तेच ना.
त्यापेक्षा आपण हो, त्यापेक्षा आपण वरती जाऊन येऊन खाली येऊ शकतो.
हा.
ते ट्रॅक्टर अजून बराच वेळ बसणार.
तो कधी भरणार, मग वरती येणार, पुढं माणसं बसवणार, मागं माणसं बसवणार.
हा,
तरी किती वेळ लागतो चालत जायला?
कुठं काय माहित नाही बाई.
एक तास
एक तास लागतो.
नाही लागत एक तास.
तरी लागतोच. आपल्यावर डिपेंड आहे ते. आपण लवकर गेलो लवकर पोहोचतो.
भांड्या जमला, भांड्या थांबला तिथंच.
बड्याला बड्या झालाय कंपनी जाऊन जाऊन नुसता सोट्या खातून बसतो,
येणार.
बाय,
त्यामुळे तब्येत झाली त्याची. त्याला आता चाल होईना झाली.
टाटा. तिथेच बसलाय तो. मस्त रेंगाळत येणार आता. लक्ष दे,
हो घ्या हो पण त्याला.
येतो त्यो, माहित आहे त्याला.
येणार तो.
लक्षच देऊ नुसतं त्याच्याकडे, म्हणजे तो येईल बरोबर.
धाप का म्हटलं एकदम हळूहळू जातोय आपण. आणि आम्ही कशाने गडबड करायचो? आरती नवरा चल आरतीला चल
अरे हा.
मेन आरतीच असते ना, आरती पाहिजे.
आरतीला पॉइंट आहे ना जास्त.
कुठेही गेलो तरी आरती,
चल पहिली आरतीला चल.
आरतीमध्ये सगळं असतं.
आणि माणसं जेवण खाऊन तिथनं निघते बरं का.
हम्म.
आमचा नवरा कसं म्हणणार, चल लवकर खाली चल, उतर खाली. सगळी गाडीतली झोपते ती. ए ये.
जेवण जेवण आरती.
आता कितीची आरती झाली?
ते मगाशी आपण जे हे बघितले फोटो मध्ये, ते पुतळे बघितलेले मोठे मोठे, ते
आणि इथं नाही बाई असली पद्धत मामी जेवण. इथं असं
हो, ते
ते कुठे आहेत?
पंक्ती पाडते, पंक्तीत
डायरेक्ट वरतीच
वरतीच आहेत का?
बसवते ती आणि स्वतः ती वाढायला.
एंडला.
हा, जेवढं लागेल तेवढं तुम्हाला आणि खावा. पण असं नाही की एखाद्या हे मंदिर कसं जातो आपण एवढं एवढं जातो, तसं नाही की.
हा,
इथं मनसोक्त खावा.
हम्म.
कमाल असेल ना.
अर्णा ताई, तुम्ही किती दिवसाचं खाणार हो? एक दोन.
मी नाही खात, नाही खात बाई. हा, मला खाली उतरावं लागतं. पोटा पोटाला लागलं कुणाला सांगायचं?
हा, लाईव्ह मस्त चाललंय
हा, खात नाही बाबा, खाली उतरायला लागलं तर हे शेती माझं नाही झालं. गेल्या गेल्या मी गाडी
कोणतरी एक आहे,
ना.
घरापर्यंत
एक कोणतरी आहे लाईव्ह मध्ये.
इंस्टाला लाईव्ह आहे ना.
कमेंट मध्ये हाय टाका, नाव कळेल कोण आहे आणि कोण नाही.
तरी मागं लागली नाही.
दोन जण आलेत.
हे आयलो मम्मी, हे मम्मी,
अवनी बरी आहे का?
बरीच म्हणायची.
हे अजून तिथेच बसलाय.
नाही जात का कामाला ती?
काय नीच आहे का नाही पोरग? ये
जात होती एका ठिकाणी.
कुठे?
बंड्या, बंड्या
हो, या म्हणलं असतं जाते म्हणून.
ते झाडाच्या मागे गेलाय.
तिकडच थांबला,
परत यायचं नाही, खाली जा जा.
ए इकडे ये की.
अरे कुठे गेला?
ते झाडाच्या खाली.
त्याला एवढं नाही चालू लागलं.
दमला तो चढता चढता.
जेवण. अरे इके नको म्हणलास की एका.
किती आता
<laughs>
ये लवकर, व्हायचं राहिले. मी बुट घालतो, मी सॉक्स घालतो, मी हे घालतो, मी ते घालतो.
Priyanshu, hi bro, hi.
चालायला येईना झालंय त्याला. अरे इकडे ये, मी हाताला धरते, इकडे ये.
उचलून घे तिकडे.
आ?
क्या हेल्प चाहिए भाई, बोल ना.
मी इकडे येऊ वय? ये, पाणी देते लवकर, इकडे ये की.
आला बाबा, पाणी पाणी देते म्हटल्यावर आला.
हा बघ.
नाही थांबला.
आते.
ऐ!
ये की ना. शिने एक बाय काय मला तिथंच निघायला लागली हिची. अरे ऊन होतं, ये की.
ही कुठली स्टाईल आहे म्हणावी.
तुम्ही त्याला बरोबरच घ्या.
पळ लवकर.
पळतच येणार.
हा मर आता
पळायला लागला.
अहो, काय हो, काय पण बोलताय.
परत बसल.
मेरे को सब्सक्राइबर दीजिए प्लीज ब्रो.
तो त्याचं मन काय काय माहिती.
इकडे ये लवकर हं.
भाई, सब्सक्राइबर चाहिए तो हर रोज लाइव आओ, हर रोज कुछ तो ब्लॉग बनाओ, हर रोज कोई ना कोई वीडियो डालो, अपने आप ही व्यू आ जाएंगे.
ये लवकर लवकर ये, चला लवकर, झालं या व्हायचं राहिले.
हो हो हो.
हा.
अच्छा अच्छा अच्छा. <laughs> लाईव्ह में बहुत ही
नाही, तो म्हणतो हेल्प पाहिजे, सबस्क्रायबर पाहिजे त्याला.
ये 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 बाळा, ये की ना. त्याचं नरडं दाबलं पाहिजे.
म्हटलं रोज व्हिडिओ टाक.
मला वरडायला लवकर.
करतो.
नाही करतो नाही, रोज जर व्हिडिओ टाकलेस ना तुला रोज व्ह्यू येतील, रोज नवीन नवीन मेंबर्स जॉईन होतील.
सकाळची 12 वाजेपर्यंत दोघांची.
हम्म हम्म हम्म.
रात्री बाप्पा आणलेली गेली.
रोज वीडियो, एक ब्लॉग रोज डाल, शॉर्ट वीडियो डाल, शाम को, शाम के टाइम डाल, 6 के बाद अपने आप व्यू बढ़ जाएगा तेरा.
गेली. त्या दिवशी खाली टोस्ट आणली का नाही? बुकना केला स्वप्न.
मैं बोलने के लिए बोल दूंगा सब्सक्राइब कर दो करके, लेकिन व्यूअर्स जाना तो चाहिए वहाँ पे.
बघा मग किती आणली. तरी पण आता मी बघितलं तिथं बटनाचं पुढे जाताना बघतो. तिथं मी एकदा टेस्ट बघूया.
हाँ, ऐसा कर सकता है तू, पेड प्रमोशन के लिए है, पेड प्रमोशन करने वाले उनके पास भी जा सकता है.
बंड्या ये लवकर.
ते बांधायला घ्या तुमच्या हाताला, नाहीतर आपण इथे एक वाजेपर्यंत.
राहू द्या, बस तसाच येऊ. माणसाच्या नादाला लागलाय का काय गं ती?
हा, त्या माणसांसोबतच येते ते.
गाणी माणसं शोधायला येते ती काय करायला येतात ना.
हो, आता रेंज आली.
हम्म, हे काय?
Please bro, please bro, live के बाद मैं सब्सक्राइब कर देता हूँ. मेरे पास तीन, मेरा चैनल है, तीन बार में बढ़ाया तेरा, बढ़ाना पड़ेगा अभी तो यूट्यूब करियर में.
आलं बाबा.
आलं नाही अजून बाई, लांब आहे.
आता आम्ही आलोय डोंजे. बघा डोंगर बघा, खूप खोल आहे इथनं खाली.
झेंडा दिसतोय का? तिथं जायचं अजून. तो का तो झेंडा? हम्म हम्म.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर लाईक करा आणि शेवटपर्यंत बघत राहा. पुढे अजून भरपूर काय काय बघायला भेटेल तुम्हाला.
एक पण गाडी नाही ना तुम्हाला. काल भाऊचा फोन आला या आणि बंड्या बोलतोय. कोण आहे रे त्यो? कोण ह्यो दाढीवाला बोलतोय काय?
झाला डोंगर संपला?
इकडे इकडे गाडी लाव पहिलं जायचं चाल.
झालं नाही म्हणजे अजून आहे किती थोडस पुढे जावं लागणार.
आणि ठीक बाबा
नाही म्हणजे असं नाही ना, आता चढ आता कमी आहे.
ना. हा. लईच दिसतंय बाबा ऊन ते. हा, सावलीमध्ये करते आता व्हिडिओ.
काय यात्रेच्या वेळेला माहिती इथवर गाडी असते सगळं. म्हणजे गाडी नसती ती म्हणजे एखादं ट्रॅक्टर इथनं 2 किलो खाली
कोणाला यायचं असेल तर या इकडे, जरा अनुभव घ्या डोंगराचा.
हा.
जेवण खाणं पिणं सगळं हातरून पांघरून मोठं तेवढ्या मोठं मोठं.
डोंजे म्हणून आहे, डोंज्याला या, अनुभव घ्या डोंगराचा.
माय का?
हा कुठं पण
आता तिथं काय घेऊन जायचं?
जाताना नारळ घ्यायचा
तिथे एक 50 रुपयाचं भेटतं सगळं साहित्य. पिशवी घेऊन जायचं.
पण तुम्हाला रोज घरात काय
हा.
येताना देवापाशी नारळ ठेवायचा, नारळ ठेवायचा.
बंड्या राहिला त्या माणसांसोबतच वाटतं.
आपण बसूया की तिथं.
तिथं काय म्हणतो तिथे आपण विचारायचं नाही, आम्हाला बघायचं आहे
<sighs> कमेंट करा, मला नाव समजेल कोण आहेत ते, कोण कोण येते कोण कोण नाही ते. आणि स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक होईल. मला एक कळत नाही, लोक कमेंटमध्ये सबस्क्रायबर पाहिजे का विचार.
<laughs> वाढतात ना.
म्हणून तर मी हे म्हणलं घरातलं काम आवरून आले, फक्त कपडे राहिले ती ते काय माझ्या आज नाही होणार नाही.
मी नाही कधी कोणाला विचारलं आजपर्यंत सबस्क्रायबर वाढवा, होतील तसे वाढून देते.
कपडे
फिल्टर.